नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आपली संस्कृती विविध भागांना जोडणारी आहे. संस्कृती ही सुई दोऱ्यासारखी असते, ती जोडणारी असते. आईचा मुलाबरोबर होणारा भावनिक संवाद हीच खरी मातृभाषा असते. शब्द हे नंतर त्याच्यातून आकार घेत असतात. आपली संस्कृती सगळ्यांनीच जपली पाहिजे असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचा सत्कार जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या भावस्पर्शी कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, माननीय पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, उज्ज्वला परांजपे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर तारा भवाळकर यांना उत्तम आरोग्याबरोबर दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपली भाषा, संस्कृती याबद्दल विविध उदाहरणे दिली. भाषा टिकवण्यासाठी ती कृतीमध्ये आली पाहिजे असे सांगून त्या म्हणाल्या, भाषा टिकवण्यासाठी ती दैनंदिन बोलणे ऐकणे महत्त्वाचे आहे. लोकसंस्कृतीतून समाजाचा इतिहास कळतो. सध्या पाहिले तर समाजाच्या तळागाळापर्यंत आपल्या मातृभाषेच्या बोलण्यामधील शब्दात इंग्रजीची भेसळ झालेली आहे. विविध भागातील संस्कृती वेगवेगळी असते. माणसांना एकमेकांशी बांधायचे झाले तर भाषेशिवाय दुसरे साधन नाही. आपल्या भाषेमध्ये आणि शैलीमध्ये बोलायला लागलो तर आपलेपणा निर्माण होतो. माणूस शब्दाने जोडला जातो, परंतु तो कुठे, किती आणि कसा वापरायचा हे कळलं पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नेहमी सहकार्य केलं असल्याचं सांगून त्यांनी त्यांच्या सत्काराबद्दल जिल्हा प्रशासनाचे आभार मानले. यावेळी खासदार विशाल पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी मनोगत व्यक्त करून डॉक्टर तारा भवाळकर यांनी सांगलीचे नाव देश आणि परदेशात नेल्याचं सांगून त्यांच्या कार्याची माहिती देऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन तहसीलदार लीना खरात यांनी केले.